नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वृद्ध व्यक्तींसाठी योग्य ड्रायफूट्स कोणतं, त्याचबरोबर त्याचं प्रमाण काय असावं, त्याचे फायदे काय आणि त्याचबरोबर आपण ते ड्रायफूट्स घेत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे हे सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. काय आहे ना मित्रांनो, मला एक कमेंट होती की मॅडम ह्या विषयावर थोडीशी माहिती पाहिजे होती, तर त्याच अनुषंगाने आपण आज इथे बोलणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आपल्या घरातील आई वडील आहे, आजी आजोबा आहे, वय वाढल्यानंतर त्यांना कोणता आहार द्यावा हा प्रश्न प्रत्येकालाच पडतो ना. आज आपण विशेषतः पाहणार आहोत की वृद्ध व्यक्तीने कोणते ड्रायफूट्स घ्यावे, त्याचं योग्य प्रमाण किती असावं आणि त्याचा शरीरावर होणारा फायदा नेमका काय असतो. हा व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी काही अशा चुकासुद्धा सांगणार आहे की ज्या बहुतेक लोक नकळतपणे करत असतात. तर सर्वात प्रथम वृद्धावस्थेत ड्रायफ्रूटची का गरजेचं आहे किंवा वृद्ध व्यक्तींसाठी ड्रायफ्रूट का गरजेचं असतं? तर मित्रांनो, वय वाढल्यानंतर शरीरातील शक्ती कमी होते नाही का, आणि त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचं तुमची जी पचन संस्था आहे ना ती मंदावते, हाडे ठिसूळ होतात आणि स्मरणशक्तीसुद्धा कमी होते आणि तुम्हाला लवकर थकवा जाणवायला लागतो. आणि म्हणूनच ड्रायफ्रूटची गरज आहे. तर ड्रायफ्रूट्समध्ये काय आहे की जेणेकरून आपल्याला ह्या सर्व गोष्टी भरून निघेल किंवा आपल्याला ह्या सर्व गोष्टीवर त्यातून उपाय निघेल. तर ड्रायफ्रूट्समध्ये अतिशय महत्त्वाचं म्हणजे प्रोटीन असतं, कॅल्शियम असतं, आयर्न असतं, फायबर असतं आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी फॅट्स त्यात असतात मित्रांनो, जे वृद्ध व्यक्तींसाठी खूप उपयुक्त असतात. पण लक्षात ठेवा, प्रमाणसुद्धा फार महत्त्वाचं आहे बरं. आता बघूया आपण की ड्रायफ्रूट्स खाताना कोणती खबरदारी घ्यायला पाहिजे किंवा सगळ्यात पहिले आपण बघूया की कोणतं ड्रायफ्रूट्स आपल्यासाठी योग्य आहे. तर सर्वात प्रथम बदाम, प्रमाण आहे दररोज 4 ते 5 बदाम. काय करायला पाहिजे की तुम्ही रात्री पाण्यात ते भिजून सकाळी सोलून ते तुम्ही खाणं अतिशय उत्तम आहे.
या ड्रायफ्रूट्समधून तुम्हाला फायदा काय होतो? तर बदाम सगळ्यांनाच माहिती आहे की मेंदूची ताकद वाढवतो आणि आता आपल्याला स्मरणशक्ती कमी झाल्यासारखं वाटतं, त्यामुळे मेंदूची ताकद वाढवणं खूप गरजेचं असते. त्याचबरोबर विसरभोळेपणासुद्धा कमी होतो, हृदय निरोगी राहतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हाडं मजबूत राहतात. आता एक टीप आहे बरं, जास्त बदाम खाल्ल्यामुळे उष्णता वाढू शकते आणि म्हणूनच बदाम खाताना बदाम तुम्ही प्रमाणातच खायला हवी, तरच तुमच्या शरीराला त्याचा उपयोग होऊ शकतो. नाहीतर तुम्ही म्हणाल की मॅडम तुम्ही तर सांगितलं होतं की बदाम खाल्ल्यामुळे स्मरणशक्ती वाढते, परंतु स्मरणशक्ती जरी वाढत असली तरी बदाम खाल्ल्यामुळे तुमच्या शरीरातील उष्णता वाढू शकते आणि म्हणूनच बदाम खाताना प्रमाणात खायला पाहिजे. जे काही प्रमाण दिलं आहे त्या प्रमाणात तुम्ही खायला पाहिजे. आता दुसरी गोष्ट म्हणजे अक्रोड. बघा, अक्रोड तुम्ही खायला पाहिजे आणि अक्रोडाचं प्रमाण आहे दररोज 1 ते 2 अक्रोड. याचे फायदे म्हणजे याचे फायदे मेंदूची कार्य सुधारते. मेंदूसाठी अक्रोड अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणतातच ना, अक्रोड हा मेंदूच्या आकारासारखा असतो नाही का, आणि म्हणूनच मेंदूसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर तणाव आणि नैराश्य कमी होते, हृदयविकाराचा धोका कमी होतो आणि सांधेदुखीवर अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून अक्रोड हे दररोज 1 ते 2, फक्त 1 ते 2 अक्रोड खायला हवे. आता बघूया खजूर. खजूरचं प्रमाण आहे 1 ते 2 खजूर. याचा फायदा म्हणजे शरीराला त्वरित ऊर्जा मिळते, लगेच ऊर्जा मिळते. आणखी एक फायदा म्हणजे अशक्तपणा कमी होतो, हिमोग्लोबिन वाढते, कारण वय वाढल्यानंतर हिमोग्लोबिन आपलं कमी होऊ शकते आणि म्हणूनच खजूर जे आहे ते खजूर तुमचं हिमोग्लोबिन वाढवतं, बद्धकोष्ठतेवर त्याचा उपयोग होते. त्या आता एक सावधानता म्हणून काय सांगू का, ज्यांना कोणाला मधुमेह असेल, शुगर असेल त्यांनी हे खाताना डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा. कारण काय तर खजूर हे गोड असतं आणि म्हणून मधुमेही लोकांना म्हणजेच शुगर असणाऱ्यांना हा थोडासा त्रासदायक ठरू शकतो आणि म्हणूनच तुम्ही जेव्हा खाताना तेव्हा डॉक्टरचा सल्ला जरूर घ्या. आता बघूया मनुका. मनुका हे तुम्ही याचं प्रमाण असं आहे की रात्री 8 ते 10 मनुके रात्री भिजू घाला आणि सकाळी ते मनुके तुम्ही खायला पाहिजे आणि त्याचं जे पाणी आहे ते पाणी पिलं तरीही चालतं. आता याचे फायदे असे आहे की पचन सुधारते, रक्तदाब नियंत्रणात ठेवते, डोळ्यासाठी सुद्धा अतिशय चांगलं आहे आणि त्याचबरोबर तुमची त्वचा निरोगी ठेवते. आता पुढचं बघू अंजीर. अंजीरचं प्रमाण आहे 1 ते 2 अंजीर आणि याचे फायदे म्हणजे याचे फायदे आहे बद्धकोष्ठता दूर करते, हाडासाठी उत्तम आहे, साखरेचे प्रमाण संतुलित ठेवण्यास मदत करते आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे तुमचं वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत करतं. आणि म्हणून ह्याचं अंजीरचं प्रमाण 1 ते 2 अंजीर तुम्ही खायला पाहिजे. आता बघूया सुके खोबरे. सुके खोबरे प्रमाण आहे याचं लहान एक तुकडा. बघा, लहान एक तुकडा. याचे फायदे आहे शरीराला ऊर्जा देते, थकवा कमी होतो, स्नायूंना बळ मिळते आणि त्याचबरोबर तुमचं पचन सुद्धा सुधारते. आणि म्हणून रोज एक छोटा तुकडा तुम्ही सुक्या खोबऱ्याचा खायला हवा. बघा, आणखी आपण बघूया की आपल्याकडून सामान्यपणे होणाऱ्या चुका कोणत्या आहेत आणि त्या चुका टाळायलाच हव्यात. तर ड्रायफ्रूट्स खाताना होणाऱ्या सामान्य चुका कोणत्या आहेत? तर एकाच वेळी खूप ड्रायफ्रूट्स खाणे टाळा. दिवसभर खात राहणे हे सुद्धा चांगलं नाही. त्याचबरोबर मधुमेह असताना त्याचं प्रमाण न पाळणे आणि पाणी न पिता ड्रायफ्रूट्स खाणं हे अतिशय घातक आहे. आणि म्हणून ह्या गोष्टी तुम्ही टाळायलाच हव्यात. बघा, पुन्हा एकदा सांगते, एकाच वेळी खूप ड्रायफ्रूट्स खाऊ नका. दिवसभर खात राहणं हे सुद्धा चुकीचं आहे मित्रांनो. आणि मधुमेह असताना त्याचं प्रमाणातच खा, त्याचं प्रमाण पाळणं हे खूप गरजेचं आहे. आणि पाणी न पिता ड्रायफ्रूट्स खाणं हे सुद्धा आपल्यासाठी घातक आहे. तर आता बघूया, ड्रायफ्रूट्स नेहमी सकाळीच खावं, भिजवलेलं खावं आणि मर्यादित प्रमाणातच खावं. दिवसभर कधीही खात बसू नका, सकाळीच खा, भिजवलेलं खा आणि मर्यादित प्रमाणातच खा. आता बघूया कोणते ड्रायफ्रूट्स टाळायलाच हवे वृद्ध व्यक्तींसाठी आहे. तर वृद्ध व्यक्तींनी जास्त काजू खाऊ नये, त्याचबरोबर तळलेले ड्रायफ्रूट्ससुद्धा खाऊ नये, साखर लावलेले ड्रायफ्रूट्ससुद्धा खाऊ नयेत, कारण आजकाल साखर लावलेले ड्रायफ्रूट्स आपल्याला पॅकेटमध्ये भरपूर प्रमाणात मिळतात, म्हणजेच असे पॅकेट्स खाणं टाळावेत. आणि त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचं, पॅकेटमधील फ्लेवर ड्रायफ्रूट्स टाळायलाच हवेत. तर बघा मित्रांनो, ड्रायफूट्स खाणं आपल्यासाठी तर चांगलं आहे, परंतु त्याचं प्रमाण योग्य असणं खूप गरजेचं आहे. त्याची वेळ साधणं, त्याचं प्रमाण आणि ते भिजवून खाणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर जर शुगर असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय ड्रायफूट्स न खाणं हे खूप गरजेचं आहे. आणि एक सांगू का, खूप महत्त्वाचं आहे. बघा मित्रांनो, वृद्ध अवस्थेत योग्य आहार म्हणजेच उत्तम आरोग्य आहे. तुम्हाला नाही वाटत असं? ड्रायफूट्स योग्य प्रमाणात घेतलं तर हाडं मजबूत होतात, मेंदू तल्लख होतो आणि शरीर निरोगी राहतं. आणि म्हणून कुठलीही गोष्ट योग्य प्रमाणात घेतली तर त्याचा उपयोग औषधासारखा होतो, नाहीतर तेच गोष्ट आपल्या शरीरासाठी हानिकारकसुद्धा ठरू शकते. आता आपण बघूया की ऋतूनुसार कोणते ड्रायफूट्स वृद्ध व्यक्तींसाठी योग्य आहे. तर आता उन्हाळा चालू होणार आहे आणि उन्हाळ्यात मित्रांनो लक्ष द्या, उन्हाळ्यात शरीरात उष्णता वाढते, घाम जास्त येतो आणि पाणी कमी पडतं. त्यामुळे या ऋतूत थंड प्रकृतीचे ड्रायफूट्स घ्यावेत. जसे की मनुका, 8-10 मनुका भिजवलेल्या, अंजीर 1 ते 2, खारीक किंवा खजूर 1 मर्यादित आणि त्याचबरोबर नारळाचे पाणी. थोडं सुकं खोबरंसुद्धा खाल्लं तरी चालतं, परंतु नारळ पाणी खूप चांगलं आपल्या शरीरासाठी फायदा देऊ शकतो. आता हे घेण्याचे फायदे काय आहे आपल्या शरीराला? तर शरीरातील उष्णता कमी होते. उन्हाळा लागणार आहे आता आणि उन्हाळ्यात कुठलं ड्रायफूट्स आपल्यासाठी योग्य आहे हे मात्र आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. ह्या ड्रायफ्रूट्समुळं काय होतं की शरीरातील उष्णता कमी होते, तुमचं पचन सुधारते आणि अशक्तपणा कमी होतो. म्हणून हे ड्रायफ्रूट्स आपण घ्यायला पाहिजे. तर आता बघूया की काय टाळायला हवं. तर या दिवसात उन्हाळ्यामध्ये जास्त बदाम टाळायला हवे, जास्त अक्रोड टाळायला हवे आणि जास्त काजूसुद्धा टाळायला हवं. आता बघूया पावसाळ्यात. पावसाळ्या या ऋतूत पचनशक्ती कमकुवत होते आणि संसर्गाचा धोका मात्र वाढतो. आणि म्हणून कोणतं ड्रायफ्रूट्स घ्यायला हा पाहिजे, तर यात प्रामुख्याने आहे बदाम. बदाम 3 ते 4, त्याचबरोबर अक्रोड 1 आणि मनुका 6 ते 8 मनुका भिजवून घ्याव्या. याचा फायदा काय होते ते सुद्धा आपण बघूयात. तर याचा फायदा असा होतो मित्रांनो की यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, तुमचं पचन सुधारते आणि थकवासुद्धा कमी होतो. महत्त्वाची सूचना इथे सांगते मी, ड्रायफ्रूट्स नेहमी स्वच्छ धुवून आणि भिजवूनच खावी, लक्षात घ्या.
आता बघूया हिवाळा. हिवाळा म्हणजे ऑक्टोबर ते फेब्रुवारीपर्यंत नाही का? तर हिवाळा हा ड्रायफ्रूटसाठी सर्वोत्तम ऋतू मानला जातो मित्रांनो. तर हिवाळ्यात कोणतं ड्रायफ्रूट्स घ्यावं? तर बदाम 4 ते 5, अक्रोड 2, खजूर 2, सुके खोबरे एक लहान तुकडा आणि त्याचबरोबर अंजीर 1. याचे फायदे काय आहेत? तर शरीराला उष्णता मिळते, सांधेदुखी कमी होते, हाडे मजबूत होतात आणि त्याचबरोबर रोग प्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. लक्षात घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ड्रायफ्रूट्स कधी खावेत? मित्रांनो, ड्रायफ्रूट्स नेहमी सकाळी उपाशी पोटीच खावे. त्याचबरोबर भिजवलेले ड्रायफ्रूट्स मी वारंवार तुम्हाला सांगत आहेत. दुपारी खजूर किंवा मनुका चालतो, परंतु रात्री उशिरापर्यंत ते टाळायलाच हवं. ह्या ठिकाणी एक महत्त्वाची टीप मला तुम्हाला द्यावीशी वाटते आणि वृद्ध व्यक्तींसाठी खास करून मधुमेह, बीपी, हृदयविकार असल्यास प्रमाण कमी ठेवा. रोज सगळे ड्रायफ्रूट्स खाणं गरजेचं नाही आहे आणि ऋतूनुसार त्यात बदल जरूर करा. मला इथे एक आवर्जून तुम्हाला सांगावंसं वाटतं, ड्रायफ्रूट्स चांगलेच आहेत, ड्रायफ्रूट्स आपल्या शरीरासाठी चांगलेच आहे, परंतु पण ऋतू पाहून घेतले तर मात्र ते औषधासारखं काम करतं, अन्यथा त्याचा आपल्या शरीरावर वाईट परिणामसुद्धा होऊ शकतो. आणि म्हणूनच ड्रायफ्रूट्स खाणं चांगलंच आहे, परंतु त्याचं प्रमाण योग्य असायला हवं आणि कोणत्या ऋतूत कोणतं ड्रायफ्रूट्स घेतलं पाहिजे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो. मित्रांनो, मला तुम्हाला इथे एक महत्त्वाची सूचना द्यायची आहे. जर तुम्हाला कुठला आजार असेल, तुम्हाला कुठल्या ड्रायफ्रूट्स तुमच्या शरीरासाठी योग्य नसेल तर अशा वेळी मात्र तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच ड्रायफ्रूट्स घेतलं पाहिजे, असं मी तुम्हाला सजेस्ट करेन. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब मात्र जरूर करा. त्याचबरोबर जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.